jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जिल्हा परिषदेने नियोजन समितीकडून मिळालेला निधी मार्च अखेरपर्यंत ब्याऐंशी टक्के खर्च केला, परंतु हा निधी पूर्णपणे खर्च करण्याच्या दृष्टीने ग्रामविकास विभागाचे जिल्हा परिषदेला आता दुसऱ्यांदा तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे अखेरचे छत्तीस कोटींचा निधी खर्च करण्यास विविध विभागांना नियोजन करता येणार आहे. दरवर्षी जिल्हा परिषदेंना नियोजन विभागाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी दिला जातो. तो खर्च करण्यास दोन वर्षाची मुदत असते, मात्र मुदतीस हा निधी खर्च होताना दिसत नाही. राज्य उत्पादक शुल्क विभागाने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दत्तनगर दिघी रस्त्यावर हातभट्टी व देशी दारूची वाहतूक करणारी वाहने पकडली. यात आठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तीन आरोपींवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यात सातशे पाच लिटर हातभट्टी दारू व एकाहत्तर लिटर देशी दारूची वाहतूक केली जात होती. विभागाने पिकअप गाडी ताब्यात घेतली. या दारूची ढाब्यावर विक्री केली जाणार होती. आरोपीवर मुंबई दारू विरुद्ध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डी शहरात क्रांती युवक मंडळ आयोजित हनुमान जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. एकशे पंचवीस किलोचा बजरंग गोटा उचलण्याच्या स्पर्धेत पन्नास तरुणांनी सहभाग घेतला होता. यातील वीस तरुणांनी बजरंग गोटा उचलला. यशस्वीरित्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने बजरंग गोटा उचलणे स्पर्धा, हनुमान याग महाआरती, चांदीची गदा पूजन, महाप्रसाद वाटप यांसह अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नगर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या गाळप केलेल्या ऊसाचे कोट्यवधी रुपयांचे देणे थकविले आहे. शेतकऱ्यांना थकीत पेमेंट त्यावर साडेतीन ते चार महिन्याच्या पंधरा टक्के व्याजासह होणारी रक्कम त्वरित देण्यात यावी, अन्यथा संबंधित साखर कारखान्यांवर साखर आयुक्तालय कार्यालयासमोर शेतकऱ्यांसह बोंबाबोंब मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता फुंदे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. संगमनेर नगर परिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र कारभारी वाकचौरे यांची बुलेट मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना मंगळवारी पहाटे अडीच वाजेच्या सुमारास मेन रोड येथे घडली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलिसांनी ठाण्यापासून अगदी दोन चार मिनिटाच्या अंतरावर ही घटना घडली आहे. वाहन चोरीच्या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राहुरी तालुक्यातील डिग्रज येथे शासकीय वाळू लिलावाच्या नावाखाली बेसुमार व अनधिकृतपणे वाळू उपसा सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अवैध वाळू वाहतूक करणारे दोन डंपर पकडून महसूल विभागाच्या ताब्यात दिले. सामान्य नागरिकांना अल्प दरात वाळू मिळावी तसेच शासनाच्या मालकीच्या वाळू चोरीवर आळा बसावा या हेतूने शासनाने वाळू लिलावाच्या शासकीय डेपोला परवानगी दिली. राहुरी तालुक्यातील डिग्रज येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते ऑनलाईन वाळू लिलाव डेपोचे उद्घाटन झाले होते. मात्र वाळू डेपो चालविणारे ठेकेदार शासनाची फसवणूक करीत असल्याचं दिसून येत आहे. सोमवारी रात्री खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार मदिना नगर येथील कत्तलखान्यावर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तब्बल अडीच हजार किलो गोमांस जप्त करण्यात आले आहे. या दोघांना अटक करण्यात आली असून एक जण फरार झाला आहे. कारवाईत पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. अकोले तालुक्यातील देवगाव येथील संकेत भांगरे हा वीस एप्रिल रोजी देवगावच्या यात्रेला जातो असे सांगून घरातून बाहेर पडला होता. दुपारच्या दोन वाजल्याच्या सुमारास पिंपरकणे पुलावरून प्रवारा पात्रात एक तरुण पडल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली होती. राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे व कर्मचाऱ्यांनी प्रवारा पात्रात पोहणाऱ्या व बोटीच्या सहाय्याने त्या तरुणाचा शोध सुरू केला होता. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून त्यामुळे पाण्याची गरज वाढली आहे. अशी परिस्थिती घुलेवाडी ग्रामपंचायत दहा बारा दिवसात झाली तरी नळाला पाणी सोडले नाही. कर्मचारी मनमानी पद्धतीने काम करत आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मंगळवारी सकाळी ग्रामपंचायतीला टाळे ठोकत राग व्यक्त केला आहे. घुलेवाडी परिसरात गेली दहा बारा दिवस झाले तरी नळाला पाणी आलेले नसल्याचं म्हटलं आहे. ही जागा आमची आहे, तुम्ही इथे शेड का बांधता असे म्हटल्याचा राग आल्याने रामदास पांडुळे या वयोवृद्ध व्यक्तीला शिवीगाळ करून काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. ही घटना तालुक्यातील चिंचोळ येथे घडली. दादाराम कृष्ण पांडुळे यांनी या प्रकरणी राहुरी पोलिसांना फिर्याद दिली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.